महाड एमआयडीसी मधून टाटा कंपनीचा कंटेनर ट्रक चोरी, अज्ञात चोराविरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिवकृपा कंपनीचा कंटेनर ट्रक अज्ञातांनी चोरला, तर लक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीच्या कॉलनीमधून सोन्याचे दागिने चोरीस. महाडमध्ये सध्या चोरीचे सत्र सुरू असतानाच महाड एमआयडीसी मधील लक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीच्या कॉलनीमधून सोन्याचा कॉईन किंमत जवळपास एक लाख वीस हजार किमतीचा आणि जुनी घड्याळे पाच हजार किमतीची अज्ञात चोरट्याने चोरली असतानाच एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत एन- आणखी एक धक्कादायक प्रकार घडला असून महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील नडगाव ग्रामपंचायत हद्दीतील नांगलवाडी परिसरातील शिवकृपा ट्रान्सपोर्ट कंपनीचा बत्तीस फूट कंटेनर अज्ञाताने चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिवकृपा ट्रान्सपोर्ट कंपनीचा दहा लाख किमतीचा कंटेनर ट्रक, टाटा कंपनीचा एम एच झिरो सहा बी डी झिरो एक एकोणपन्नास नंबरचा ट्रक कोणीतरी अज्ञाताने दिनांक चौदा जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. तर लक्ष्मी ऑर्गॅनिक्स कंपनीच्या नांगलवाडी येथील कॉलनीमधून प्रशांत सुरेश पाटील यांच्या घरातून वीस ग्रॅम किमतीचा एक सोन्याचा कॉईन आणि दोन घड्याळ्या मिळून एकूण एक लाख पंचवीस हजाराचा माल अज्ञाताने चोरला असल्याची तक्रार महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाड शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. मात्र आता या चोरांनी महाड एमआयडीसीकडे आपला मोर्चा वळवला की काय, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. सदर दोन्ही घटनांचा तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.